तर मित्रांनो, आजचा विषय आपण चालू करूया की असे कोणते Dry Fruits आहेत की ज्याचं सेवन करून तुमचं लैंगिक आयुष्य तुम्ही घर बसल्या सुधारू शकता. मित्रांनो, Dry Fruits खूप महाग असतात असे मला पेशंट सांगतात, पण मित्रांनो त्यांच्या जेव्हा हिस्ट्री घेतो, कोणाला सिगारेटची सवय असते, कोणाला दारूची सवय असते, कोणाला तंबाखू खायची सवय असते. तर मित्रांनो, या सवयीपेक्षा कितीतरी स्वस्त हे Dry Fruits असतात आणि हे तुमच्या लक्षामध्ये केव्हाच आलं नाही आणि हे व्हिडिओद्वारा मी तुम्हाला लक्षात आणून दिलं की तुमच्या ज्या सवयी आहेत त्या याच्यापेक्षा खूप महाग आहेत. तुमच्या ज्या सवयी तुम्ही जे की तुम्ही ड्रिंक घेता, हे घेता, ते घेता, त्याच्यापेक्षा हे ड्रायफ्रूट तुमच्या पूर्ण फॅमिलीला हेल्दी ठेवू शकतात. तर मित्रांनो, हे ड्रायफ्रूट महाग नाहीत, चांगले स्वस्त आहेत, पण रेग्युलर बेसिसवर याचं कन्झ्युम करणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. काय असतं माहिती आहे का, की जसं की आता बदाम आहे, या बदाममध्ये चांगले ओमेगा फॅटी थ्री ॲसिड आहेत, चांगले कोलेस्ट्रॉल आहेत, चांगले स्टार्च आहेत, त्याच्यामुळं आपलं व्हिटॅमिन डी थ्री ॲब्झॉर्प्शन वगैरे चांगलं होतं आणि त्याच्यामुळे इनडायरेक्टली टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी आपल्याला बदाम खूप चांगलं काम करतात.